सोनाळा जिल्हा परिषद उच्च माध्यमिक मुलांच्या शाळेमध्ये स्नेहसंमेलन संपन्न. संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा येथील जिल्हा परिषद उच्च माध्यमिक मुलांच्या शाळेमध्ये 15 फेब्रुवारी रोजी वार्षिक स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी सर्वप्रथम उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन व प्रतिमा पूजन करण्यात आले. त्यानंतर विद्यार्थ्यांनी सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक व शैक्षणिक विषयावर आपली कला सादर करून कार्यक्रमाची शोभा वाढविली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या वेशभूषा साकारून विद्यार्थ्यांनी सामाजिक एकात्मतेचा संदेश दिला. बळीराजाची आजची अवस्था गीताच्या माध्यमातून मंचावर दाखवण्यात आली. त्याचसोबत क्रांतिकारक शहीद भगतसिंग, राजगुरू यांचे जीवनावर आधारित नाटिका सादर करून राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश दिला. या प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक दाभाडे, ग्रामपंचायत युवा सरपंच हर्षल खंडेलवाल, केंद्रप्रमुख वानखडे, ग्रामपंचायत सदस्य सुधीर लव्हाडे यांच्यासह शाळा समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष व ग्रामस्थ प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता कैलास खोट्टे, सोनाळा.